नमस्कार, मी सुनीता. माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ढाब्यावर मिळते तशी चमचमीत मस्त चवीची चिकट न होणारी मसाला भेंडी बनवून दाखवणार आहे. तुम्ही ही भेंडी नक्कीच बनवून बघा, घरातील सर्वांनाच खूप आवडेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्ही याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप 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 गरज आहे. भेंडीची भाजी बनवण्यासाठी इथे मी भेंड्या स्वच्छ धुवून नॅपकिनने पुसून घेतल्या आहेत. एका सुती कापडाने पुसून घेतल्या म्हणजे भेंडीची भाजी चिकट होत नाही. तर चला आता आपण भाजी बनवूया. इथे मी भाजी बनवण्यासाठी गॅसवर कढई तापत ठेवली आहे आणि दोन चमचे तेल घालून घेतले आहे. तेल छान गरम झाले की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो घालणार आहे. त्यानंतर दहा बारा लसणाच्या कुड्या, लसणाच्या पाकळ्या सोलून असे बारीक तुकडे करून घेतले आहेत, ते घालायचे आहेत. आणि याला छान दोन मिनिट भाजून घ्यायचं आहे. दोन मिनिटच भाजायचं आहे, जास्त भाजायचं नाही. दोन मिनिट कांदा व लसूण भाजून झाल्यानंतर पाव चमचा हळद घातली आहे. हळदीचा थोडा कच्चापणा निघून जाण्यासाठी थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे जी आपण भेंडी चिरून घेतली होती ती घालून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी एक चमचा मीठ घालणार आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घालणार आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. अशी भेंडीची भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्ही कितीही भेंडी केली तरी कमी पडेल, एवढी सुंदर ही भेंडीची भाजी लागते. मुले तर खूप आवडीने खातील. चपातीबरोबर ही भेंडीची भाजी खूप छान लागते, तुम्ही नक्की बनवून बघा. त्यानंतर इथे मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो घालणार आहे. याला थोडंसं मिक्स करायचं आहे.
दोन मिनिट परतून घेतल्यानंतर याच्यावर आता आपण झाकण ठेवायचं आहे आणि गॅस एकदम बारीक करून ठेवायचा आहे आणि याला मध्यम गॅसवर पाच मिनिट शिजवून घ्यायचं आहे. मधून अधून चेक करायचं आहे. तर बघा, पाच मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहूया. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी आपली भेंडीची भाजी तयार झाली आहे आणि बघा, ही थोडीसुद्धा चिकट झाली नाही. खूप छान अशी सुट्टी सुट्टी भाजी झाली आहे. वास तर खूप सुंदर येत आहे, कारण आपण याच्यात कांदा, टोमॅटो आणि लसूण बारीक चिरून टाकला आहे, त्याच्यामुळे ही भेंडी खूपच छान लागते. तुम्ही अशी भेंडी नक्की बनवून बघा. तर चला, आता मी गॅस बंद करणार आहे. इथे आपली भेंडीची भाजी छान अशी तयार झाली आहे. तर बघा, इथे मी तुम्हाला खूप सुंदर अशी भेंडीची भाजी चिकट न होणारी बनवून दाखवली आहे. तुम्ही जर कधी ढाब्यावर भेंडीची भाजी खाल्ली असेल तर अगदी तशीच ही भाजी छान लागते. तुम्ही अशी भाजी नक्की बनवून बघा, सर्वच जण खूप आवडीने खातील. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप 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 गरज आहे. एक लाईक जरूर करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.